भिवंडी तालुक्यातील नांदकर गाव येथे श्री गणेश मंदिराचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. दीड दिवसीय वैष्णव मेळावा मोठ्या जल्लोषामध्ये ग्रामस्थ मंडळ नांदकर यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भजन, कीर्तन, प्रवचन त्यासोबतच पालखी सोहळ्याचे आयोजन मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात आले. गावातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्साहामध्ये पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला व मोठ्या उत्साहात श्री गणेश मंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा केला. यावेळी आयोजक शिवनेरी सामाजिक विकास मंडळ नांदकर, व्यवस्थापक प्रगती महिला मंडळ, गावदेवी क्रिकेट क्लब, ग्रामस्थ मंडळ नांदकर व आनंद संप्रदाय वारकरी एकादशी मंडळ नांदकर यांच्या सर्वांच्या पुढाकाराने हा संपूर्ण वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. उपस्थितांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले आहे.
संदर्भात सांगायचं जर झालं तर शिवनेरी सामाजिक विकास मंडळ हा गेले तीस वर्षापासून रजिस्टर्ड मंडळ आहे. परंतु अ, काही स- सभासदांच्या कमिटीच्या अ, अ, डोक्यामध्ये अ, किंवा संकल्पना आली आणि त्यांना असं वाटलं की गणरायाची मूर्ती आराध्य देवता अ, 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 आणि तिची मूर्तीची स्थापना व्हावा आणि अ, बुद्धीची देवता विद्येची दाता, दयेची दाता विद्येची देवता आणि सगळ्यांना त्याचा एक त्याचा बेनिफिट व्हावा याच्याकरता श्री गणरायाची मूर्ती स्थापन दोन हजार सतरा मध्ये आणि अ, मूर्ती प्रतिमा अ, उभी केली आणि मग इमारत उभी केल्यानंतर प्रतिमा स्थापन केली आणि मग त्याचा त्या दिवसापासून आवर्त आविरत हा नऊ वर्षे गेली. सातत्याने दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यक्रम चालू आहे. याच्यापुढे त्या कार्यक्रम चालू राहील अशी आमची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक आणि धार्मिक या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केला जातो. सर्व सहकारी अ, मंडळी, वारकरी अ, अ, नियो- अ, अ, प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी येत असतात आणि प्रवचन, कीर्तन, हरिपाठ आणि अ, भजन अशा प्रकारे अ, अ, कार्यक्रमाचा नियोजन केला जातो. आणि त्या माध्यमातून या कार्यक्रमाला मोठ्या मोठ्या महात्म्यांची, संत महात्म्यांची या भूमीला पावलं लागतात आणि आमच्या गावाला त्यांचं दर्शन होतोय. आणि आमच्या गावाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही एक असं अ, कृतकृत्य होतो आणि त्याच्याकरता आम्हाला फार आनंद वाटतो. आणि ह्या दोन दिवसाच्या उत्साहाने म्हणजे चैत्र पंचमी, चैत्र षष्ठी या दोन दिवसाच्या उत्साहाने सर्व आमचा पाडा, आ, पूर्ण गाव आणि आनंदित वातावरण असं निर्माण होतो आणि त्याच्यामध्ये फूर अ, त्याच्यामध्ये अ, प्रसन्नता आणि उत्साहता आणि अशा प्रकारे वातावरणामध्ये आणि एक भक्तिमय वातावरण निर्माण होतो, त्याचा आम्हाला बेनिफिट होतो. आणि याच्या पुढेही असाच सातत्याने अविरत कार्यक्रम चालू राहील अशी आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि शिवनेरी सामाजिक विकास मंडळाच्या वतीने या ठिकाणी माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ आणि सर्वांना प्रेमाचा माझा जय हरी.
हा कार्यक्रम.